Guys, good morning, welcome to my channel Dhanu and Sanu vlog. तर आज आली आहे मी हॉस्पिटलला, कारण की सानू आहे ॲडमिट. काय झालं बाबू? काय झालं मा पिल्लू? बुझाला तुला? डॉक्टरने इंजेक्शन दिला? कुठे दिला मा इंजेक्शन? इथे कुठे दिला बाबा? तिथं दिला. हो.
ओ नाही
ओ मग शॉली बच्चे, शॉली शॉली बच्चे, शॉली शॉली शॉली
नाही तुला समजत नाही काय ग?
शॉली मा शॉली मेला पिल्लू.
किती वेळ बरोबर ते कोणी घेतलं रे? ते कोणी आणलं? कोणी आणलं मग? कॅट कोणी आणला? तेजूने आणला. अरे बापरे, कुठून आणला तेजूने कॅट? अच्छा अच्छा, नित्या सोबत नित्या जवळून आणला. नित्याचा आहे का तो? मग छानच आहे. अरे बापरे, हो का? मस्त मस्त आहे. ओ मग काय काय झालं मग?
येऊ दोनते येऊ मग ये. अच्छा बघा गाई, आमची शानूला ना बू झाला होता, ताप आला होता चौदा एप्रिलच्या दिवशी. आणि चौदा एप्रिलपासून आम्ही शो पंधरापासून इथे ॲडमिट आहे आणि आजचा आमचा चौथा दिवस आहे. आणि म्हणून मी खूप दिवस झाले ब्लॉग नव्हती बनवत, व्हिडिओ नव्हती बनवत, किंवा म्हणजे शॉर्ट्स पण नव्हती बनवत. माझी शानूची तब्येतच खराब आहे, ते सलाईन वगैरे लागून आहे. नाही आहे, नाही आहे, नाही आहे, बिलकुल शानूची तब्येत खराब नाही आहे. है ना मग? हा, हाय करून दे, हाय कर, हाय कर. बू झाला, बू झाला, नाही करू शकत. शानूच्या हाताला बू झाला ना, शानू हाय नाही करू शकत. माझा गुड्डा झाली आता माझे बच्चे,
कोण बाबा डोळे लागत आहे गच्च
माझे शानू छोटूशी चिमून चिमून गेलं माझ्या लेकरू. जेवते का बाबू तू? जेव ना मग थोडंसं पोई. बू झाला तर जेवायला लागते ना मग. बू झाला तर जेवायचे छान छान. जेव वेल गुड ग माझी बाई.
आहे ना माझ्या गुदगल आहे, गुदगल आहे माझ्या.
जेवते माझी शानू आता, माझी शानू जेवते आता.
बोल माझी शान बोलते.
नाही बोलत गाई शानू ग.
सो गाईज, आत्ता वाजत आहे सहा आणि व्हिडिओ टाकायचा वेळ झाला आहे तसा माझावाला, तर अजून पाच मिनटं बाकी आहे, म्हणून मी म्हटलं तोपर्यंत व्हिडिओ शूट करून घ्या. आज पाच चार चार पाच दिवस होत आहे ती कंटिन्यू ॲडमिट आहे आणि जमलं तर उद्याला वगैरे तिला सुट्टी होऊन जाईल. तर दवाखान्यात आता आहे तिची छान तब्येत, म्हणून मी आज व्हिडिओ शूट करत आहे. म्हणजे मी शॉर्ट्स पण बनवला आहे आणि हा ब्लॉगिंग पण, ब्लॉगचे पण, आणि मधामधात टाकणार मी आता ब्लॉगचे पण व्हिडिओ पण. फक्त प्लीज प्लीज खूप सारा सपोर्ट करा, कारण का पाहिजे अशी व्ह्यूज नाही येऊन राहिले माझ्या व्हिडिओला. लॉंगवाला शॉर्ट्सचं तर ठीक आहे म्हणा, बघूयाच, पण लॉंग व्हिडिओला तर लॉंग व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा. आणि सर्वांनी आपापल्या लहान मुलांची खूप सारी काळजी घ्या, कारण का ऊन खूप आहे, त्यांना पाणी भरपूर द्या आणि बस उन्हामध्ये निघू नका देऊ त्यांना, कारण का आपण कूलरमध्ये ठेवतो दिवसभर आणि मग नंतर उन्हामध्ये वगैरे जर गेलं आणि स्पेशली लग्नात वगैरे होत असेल तेवढं शक्य टाळा, कारण का लग्नातूनच बहुतेक आम्ही लग्नालाच गेलो होतो, त्याच्यानंतरच काहीतरी तिची तब्येत वगैरे काहीतरी खराब झाली. आता ते आम्हाला नेमकं नाही समजलं, होई तर ऊन आम्हाला तेवढं समजत आहे, पण ठीक आहे जाऊ द्या. आता झाली तिची तब्येत छान, तर येईलच आता उद्याला वगैरे. तर चिमून गेलं आहे सर्व लेकरू, पाहायची इच्छा नाही होत तसं. आणि दवाखान्यामध्ये ॲडमिट म्हटलं तर एवढीशी जीवाला नुसती सलाईनचे सलाईन टोचत राहते ना, मला ते पण खूप नाही आवडलं. तर मी जेवढं शक्य होईल मी तेवढं कमी जात असते. आणि बस माझे चौदा एप्रिलचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगसाल आणि माझे सर्व व्हिडिओ बघत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि होईल तेवढं शेअर करा. Bye bye.